नमस्कार मित्रांनो, हरी ओम मोटर्स गेवराई बीड यूट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आज माझ्याकडे टाटाचे तीन हायवा बोगी पाटा, एक अशोक लेलंडचा सॅनी दोनशे वीस पन्नास फुटी दोन हजार सोळाची, J C B three D X दोन हजार सोळा व दोन Tractor पूर्ण अवजारसह आलेले आहे. तर शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, डिटेल्स मिळून जाईल. व नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉनचा बटन दाबायला विसरू नका. तर चला एक एकचा डिटेल्स देतो. ही गाडी आहे टाटा पंचवीस अठरा मॉडेल वर्ष दोन हजार सतराची. गाडीचे पूर्ण काम झालेले आहे. गाडीचे आठ टायर बटन असून एम आर एफ कंपनीचे न्यू टायर टाकलेले आहेत. दोन टायर साठ टक्के नक्षीमध्ये आहे. न्यू बांधणी लोखंडी राफ्टरसह पूर्ण पाटा बदलून घेतलेले आहे. बॉडी केबिन न्यू आहे. या गाडीची पार्टीने ऑफर तेरा लाख पन्नास हजार दिली आहे, जे समोरासमोर कमी जास्त होईल. लोकेशन बीड जिल्हा. और ही अशोक लेलंड गाडी आहे पंचवीस अठरा बुगी पाटा, मॉडेल वर्ष दोन हजार पंधरा. पुढील टायर न्यू आहेत, मागील चाळीस टक्के आहेत. पार्टीने याची ऑफर पंधरा लाख पन्नास हजार दिलेली आहे. समोरासमोर कमी जास्त होईल. आपण व्हिडिओमध्ये बघू शकता. लोकेशन सोलापूर जिल्हा. व्हिडिओमध्ये पाहू शकता तुम्ही गाडीची कंडिशन. टायर जवळपास चाळीस पन्नास टक्के नक्षीमध्ये आहेत. आता ही गाडी आहे टाटा टाटा कंपनीचे पंचवीस अठरा मॉडेल वर्ष दोन हजार पंधरा. पार्टीने याची ऑफर पंधरा लाख पन्नास हजार दिलेली आहे. साधा पाट्यामध्ये गाडी आहे. गाडीचे सर्व टायर पन्नास टक्के नक्षीमध्ये आहेत. गाडी गुड कंडिशनमध्ये आहे. पार लोकेशन बार्शी. व्हिडिओमध्ये पाहू शकता तुम्ही. ही गाडी टाटा एकतीस अठरा बी एस फोरमध्ये गाडी येते. मॉडेल वर्ष दोन हजार अठरा. गाडीचे सहा टायर बटन आहेत, चार टायर पन्नास टक्केमध्ये आहेत. न्यू इन्शुरन्स न्यू इन्शुरन्स आताच पार्टीने भरला आहे. टॉप कंडिशनमध्ये गाडी आहे. गाडीची ऑफर पार्टीने जवळपास गाडीची ऑफर पार्टीने एकवीस लाख दिलेली आहे, जे समोरासमोर कमी जास्त होईल. लोकेशन पुणे जिल्हा. सॅनी कंपनीची दोनशे वीस मॉडेल वर्ष दोन हजार सोळा, न्यू अटॅचमेंट आहे. मशीन पन्नास फुटीमध्ये आहे. ते मशीनमध्ये कोणताही कोणताही मेंटेनन्स नाही. टॉप कंडिशनमध्ये मशीन आहे. पार्टीने याची ऑफर तीस लाख सांगितलेली आहे, जे समोरासमोर कमी जास्त होईल. लोकेशन परभणी जिल्हा. आणि ही J C B three D X model वर्ष दोन हजार अठरा, शहात्तर हॉर्स पॉवरमध्ये मशीन येते. फर्स्ट ऑनरची मशीन आहे. तास सहा हजार आठशेच्या आसपास झालेले आहेत. एम एच चौदामध्ये मशीन येते.
मशीनमध्ये कोणत्याही प्रकारचा मेंटेनन्स नाही आहे. पार्टीने याची ऑफर एकवीस लाख पन्नास हजार दिलेली आहे. लोन सुविधा उपलब्ध आहे. लोकेशन पुणे जिल्हा. ही गाडी आहे अशोक लेलंड अठ्ठेचाळीस पंचवीस, मॉडेल वर्ष दोन हजार बावीस, फर्स्ट ऑनरची मशीन आहे, गाडी आहे. किलोमीटर अठ्ठ्याऐंशी हजार नऊशे पन्नास झालेले आहे. गाडीचे सहा टायर बटन आहेत, बाकीचे पन्नास टक्के टायर आहेत. गाडीवर मुद्दल अठ्ठावीस लाख लोन आहे. अठ्ठ्याऐंशी हजार नऊशे पन्नास हे तेहतीस हप्ते बाकी आहेत. लोन ट्रान्सफर करून मिळेल. या चांगली पार्टी असेल तर लोन वापरण्यास मिळेल. गाडी गाडीची ऑफर पार्टीने चौतीस लाख पन्नास हजार सांगितलेले आहे. लोकेशन पुणे. समोरासमोर कमी जास्त होईल. व हे Tractor सोनालिका आर एक्स सत्तेचाळीस दोन हजार दहाचा आहे. पॉवर स्टेअरिंग, ऑइल ब्रेकमध्ये Tractor येतो आहे. पार्टीने याची ऑफर दोन लाख पन्नास हजार सांगितलेली आहे. समोरासमोर कमी जास्त होईल. लोकेशन अहिल्यानगर, तालुका पाथर्डी. व हा महिंद्राचा जिओ दोनशे पंचेचाळीस डी I four wheel ड्राईव्हमध्ये Tractor येतो आहे. डबल हाऊसिंग, मॉडेल वर्ष दोन हजार एकवीस. सोबत पेरणी यंत्र, रोटावेटर, मोगडा, पाळी, विपास, फवारणी यंत्र सर्व अवजारे नवीन ट्रॅक्टरसोबत घेतलेले आहेत. ट्रॅक्टरचा कमी वापर झालेला आहे, फक्त तेराशे एकोणीस तास चाललेला आहे. पार्टीने याची ऑफर सहा लाख दहा हजार सांगितलेली आहे, जी समोरासमोर कमी जास्त होईल. लोकेशन बीड जिल्हा. फोन वेळ सोमवार ते शनिवार सकाळी नऊ ते सायंकाळी सात या वेळेत कॉल करणे. रविवारी ऑफिस बंद राहतो. आपल्याला या वाहनांची फोटो डिटेल्स पाहिजे असेल तर आमचा व्हॉट्सअप नंबर अठ्ठ्याण्णव बावीस सोळा झिरो नऊ सत्त्याऐंशीवर हाय असा मेसेज करा. आमच्याकडून लिंक येईल, त्यामध्ये आपण फोटो पाहू शकता. तसेच आमचा व्हॉट्सअप चॅनलची लिंक येईल, त्यातून आपण फोटो डाउनलोड करू शकता. धन्यवाद.